संमत करण्यात आला.
सभापती महोदय, जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार त्या सहकार्याला मिळाल्याबद्दल आज सभागृहाने अभिनंदनाचा ठराव घेतला आहे. मी सांस्कृतिक कार्यमंत्री चंद्रकांत दादांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि तुम्ही परवानगी दिल्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो. खरं म्हणजे या अभिनंदनाच्या ठरावामुळे मी सर्व सभागृहातील सदस्यांचं देखील मनापासून आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. सभापती महोदय, मी अडीच वर्ष राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आम्ही टीम म्हणून काम केलं आणि महायुतीमधील घटक पक्ष म्हणून पक्षाचा देखील भूमिका, पक्षाची भूमिका देखील आणि राज्याचा मुख्यमंत्री म्हणून देखील जे काय काम केलं ते आपल्या समोर आहे. आणि त्यामुळे मगाशी अंबादास दानवेजींनी सांगितलं की देहू हा एक आपलं संस्था आहे, त्यांनी हा पुरस्कार देताना जो काही विचार केला किंवा जे काही कामाचं मूल्यमापन केलं असेल हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि म्हणून मला हा मिळालेला पुरस्कार, मी त्याला पात्र आहे की माहीत नाही, परंतु हा मिळालेला पुरस्कार हा माझा एकट्याचा नाही आहे. हा पुरस्कार मला कायम माझ्या कामाला आशीर्वाद देणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, धारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या भावांचा आहे, लाडक्या ज्येष्ठांचा आहे आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचा आहे. आणि म्हणून हा पुरस्कार मी महाराष्ट्राच्या जनतेला अर्पण करतो. खरं म्हणजे हा सन्मान मी मगाशी म्हटलं एकट्याचा नसे नाही, सभागृहाच्या वैचारिक परंपरेचा देखील हा सन्मान आहे. सत्ताधारी पक्ष आहे, विरोधी पक्ष आहे, ठीक आहे, आपले राजकीय मतभेद जेव्हा असतात तेव्हा असतात, परंतु या सभागृहामध्ये आपण आल्यानंतर एक सत्ताधारी आणि विरोधी पक्ष म्हणून ही रथाची दोन चाकं असतात. त्यामुळे आपण राज्यामध्ये अनेक निर्णय घेतो, सर्वसामान्य माणसाला
साहेबांचं लेखी पत्र आलं
त्याचा फायदा होईल अशा प्रकारचे निर्णय आम्ही आपण घेतले.
असं लेखी पत्र त्यांनी हाताने लिहिलं.
आणि खरं म्हणजे हा सर्व सहकारी कार्यकर्ते सगळ्यांचाच हा सन्मान आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्वाचं विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे नाव घेतलं, त्यांची जी काही शिकवण आहे, या जनसेवेचे हे संस्कार जे आहेत ते माझ्यावर लहानपणापासून आहेत. आणि म्हणून संत तुकाराम महाराजांच्या नावाचा पुरस्कार हाच एक संस्कार संस्काराचा एक सन्मान, त्याचा एक भाग आहे असं मी म्हणतो. आणि म्हणून संत तुकाराम महाराजांसाठी प्रत्यक्ष परमेश्वराने पुष्पक विमान पाठवले देहूच्या पवित्र भूमीत आणि महाराज सदेह वैकुंठ वासी झाले, वैकुंठाला गेले. आणि या दैवी घटनेला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना त्या दिवशी हा पुरस्कार मला दिला गेला हे मी माझं भाग्य समजतो. छत्रपती शिवाजी महाराज देखील तुकोबांच्या दर्शनाला त्या पवित्र भूमीत जायचे आणि त्या भूमीतच मी हा पुरस्कार स्वीकारला, हे देखील माझं भाग्य आहे. जनता जनार्दनाची सेवा करण्यासाठी मिळालेला हा जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार मी त्या दिवशी नम्रपणे स्वीकारला. या पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल श्री क्षेत्र देहूचे अध्यक्ष आणि संस्थांचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मी त्याही वेळेस आभार मानले, आजही आभार मानतो. माझ्या राजकीय सामाजिक जीवनातला हा सर्वोच्च आनंदाचा, समाधानाचा आणि भाग्याचा क्षण असेही मला वाटतं, कारण अनेक पुरस्कार मला मिळाले, त्यामध्ये हा पुरस्कार जो आहे सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान हे कधी आपण सर्वोच्च मानतो आणि त्या माध्यमातून हा मिळालेला पुरस्कार माझ्यासाठी मोठा आहे. आणि म्हणून आता या पुरस्कार मिळाल्यामुळे जेव्हा एखादा पुरस्कार मिळतो तेव्हा त्या माणसाची जबाबदारी वाढते आणि त्यामुळे आता माझी जबाबदारी वाढलेली आहे. या पुरस्कार रूपी आशीर्वादामुळे मला खरं म्हणजे मी सगळ्यांनाच मगाशी कोणी म्हटलं की डेडिकेटेड टू कॉमन मॅन, तर मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस सी एम म्हणायचं, सी एम चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सी एम म्हणजे कॉमन मॅन. आणि आता कॉमन मॅनला आपल्याला त्याच्या जीवनामध्ये गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण काही बदल घडवले. आता या कॉमन मॅनला देखील आणखी आपल्याला सुपरमॅन करायचं असेल, चांगलं त्याच्या जीवनामध्ये आणखी आनंद द्यायचा असेल तर आपल्याला आणखी चांगलं काम करावं लागेल. आणि यासाठी आपल्या सगळ्यांना बळ मिळो, शक्ती मिळो अशी प्रार्थना करतो. ज्ञानोबा माऊली हा महाराष्ट्राचा श्वास आहे, तर तुकाराम महाराज हा प्रश्वास आहे. आणि एक ज्या ओळी आहेत, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हनुकाठी, तुकाराम महाराजांच्या या ओळी मला खूप आवडतो.
मी कधी यायचं? आयो आधी.
नाही, एखाद्याने माया लावली, जीव लावला, विश्वास टाकला तर त्याला काय सगळंच आपण देतो.
आणि हा.
पण एखाद्याने गडबडी केली तर त्याला सोटा पण दाखवायला लागतो.
हम्म.
त्यामुळे असं मी काठी कधी तुम्हाला माहित आहे, कधी माझा स्वभाव तुम्हाला माहित आहे, इतके वर्ष आपण पाहत आहे, मी कधी कोणाच्या आडव्यात येत नाही, कोणाला छेडत नाही. पण कधी कोणी मला काही केलं तर मग मी तर त्यामुळे मी आपला साधा माणूस आहे, साधा कार्यकर्ता आहे आणि कॉमन मॅन कॉमन मॅन आहे. त्यामुळे आज काय राजकीय भाष्य करणं योग्य होणार नाही. तर आज एक वेगळ्या पुरस्काराचा आपण इथं अभिनंदनाचा ठराव आणलेला आहे. त्यामुळे मगाशीच म्हणालो मी, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे दोन्ही रथाची दोन चाकं आहेत. शेवटी आपल्याला काम करायचं असतं राज्यातल्या जनतेसाठी, सर्वसामान्यांसाठी निर्णय घ्यायचे असतात आणि ते घेण्याचा प्रयत्न आपण करतो. काही निर्णय धाडसी असतात, ते घ्यावे लागतात वेळेवर. आणि मी मुद्दाम सांगेन की गेल्या अडीच वर्षाच्या काळा काळात अनेक निर्णय आपण घेतले, लोकहिताचे निर्णय घेतले, सर्वसामान्यांच्या हिताचे घेतले. आणि म्हणून जे काही सर्वसामान्यांची सुखदुःख तुकोबांच्या अभंगातून प्रकट झाली, त्या सर्वसामान्यांना सभापती महोदय न्याय देणं, त्यांचे दुःख दूर करणं हाच आपला धर्म आहे आणि तोच खरा मानवता धर्म आहे. आणि म्हणून मला एका गोष्टीचं समाधान, आनंदही आहे की मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये मगाशी दादांनी सांगितलं आणि आणखी आपल्या मित्रांनी सांगितलं, प्रवीणजींनी, की वारकरी संप्रदायासाठी जे काही करण्याचं भाग्य मला मिळालं ते समाधानकारक आहे. कारण विठुरायाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून शेकड्याच्या संख्येने दिंड्या पालख्या दरवर्षी निघत असतात. पायी चालत आषाढीच्या आधी एक दिवस पंढरपुरात पोहोचतात. या प्रवासात अनेकदा वारकरी बंधू आजारी पडतात, दुखापत होते, काहींना आर्थिक परिस्थितीमुळे वारी करणे शक्यही हो शक्यही होत नाही. अशा माझ्या सर्व वारकरी बंधूंचा विचार करून आपण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्या काळात वारकऱ्यांना दिंड्यांसाठी अनुदान देण्याचा निर्णय घेतला आणि तो आपण सुरू केला. वारकरी विमा छत्र योजनेत वारकऱ्यांचा विमा देखील आपण काढला. वारकरी लाखो वारकऱ्यांची जे आरोग्य तपासणी त्या ठिकाणी करण्यात अनेक कॅम्प आपण लावले. पालखी मार्ग आणि पंढरपूरच्या विकासाच्या मार्ग कामात मार्ग लाग कामही मार्गी लागते. दर्शनासाठी चोवीस चोवीस तास त्याहीपेक्षा जास्तीचा काळ उभं राहून त्या दर्शन बारीमध्ये थांबावं लागतं, तेही मी पाहिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी देखील तात्काळ आपण निर्णय घेतला आणि निधी दिला. आता त्या ठिकाणी आरामशीर आपल्याला ते प्रकल्प झाल्यानंतर हा जो काही त्रास होता, गैरसोय होती, ती देखील दूर होणार आहे. आणि म्हणून मी जेव्हा नियोजनाला गेलो बघायला त्यावेळेस देखील वारकऱ्यांना कुठलीही अडचण होऊ नये, त्रास होऊ नये म्हणून आमचा सगळा गाड्या घोड्या तापा बाजूला ठेवून मी मोटरसायकलवर बसलो आणि मोटरसायकलवरून सगळा फेरफटका मारून अगदी पब्लिक टॉयलेटपासून, तिथली शौचालयापासून, स्नानगृहापासून, सगळे तिथल्या आरोग्याची व्यवस्थापासून, पाण्याची व्यवस्थापासून, थांबायची जागा, हे सगळं जे काही पाणी आणि त्याचं नियोजन करण्यासाठी ती देखील मी काळजी घेतली. ते काही उपकार नाही आहेत, ते आपलं कर्तव्य म्हणून आपण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर दर्शन सुरू असताना आपण यावेळेस V I V I P वारकऱ्यांपेक्षा दुसरा कोणी व्ही I P नाही असंच समजून आपण त्या ठिकाणचं नियोजन केलं. पण ज्यावेळेस पूजा सुरू होती त्यावेळेस देखील दर्शन बंद ठेवलं नव्हतं, दर्शन देखील सुरू होतं. आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक गोष्टी आहेत आपल्याला जे काय आपण केलेलं आहे. अकरावे जे आपले तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष महाराज मोरे यांचं तिथं फार दुःखद घटना आहे. आपल्याला अगोदर समजली असती तर एक वेगळी घटना असती, परंतु ती आत्महत्येनंतर त्यांच्यावर जे काही त्यांनी लिहून ठेवलं होतं, अडतीस लाख रुपये काहीतरी कर्ज होतं आणि ते त्यांच्या कुटुंबावर होतं. त्यामुळे आपण ते तात्काळ विजय बापू शिवतारे यांना पाठवून तेही केलं. शेवटी हे काय सांगायची गोष्ट नाही आहे, माझा स्वभाव आहे शशिकांतजी, या हाताने केलेले या हाताला पण माहीत पडत नसतं. त्यामुळे खरं आपलं सगळ्यांचं ते कर्तव्य आहे. आणि म्हणून मंदिर हे संस्काराचं मुख्य केंद्र आहे. त्यामुळे सभापती महोदय, ब कॅटेगरीतल्या तीर्थक्षेत्र मंदिराचा निधी पूर्वी दोन कोटी होता, तो आपण पाच कोटी केला, कारण तिथे देखील सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. आणि वारकऱ्यांसाठी स्वतंत्र महामंडळाची देखील आपण स्थापना केली. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्यांचे जे काही वारकरी संप्रदायाचे आपल्यावर जे काही उपकार आहेत ते भजन, कीर्तन, प्रवचन करतात, समाज प्रबोधनाचं काम करतात, लोकांना सन्मार्गाला दिशा, चांगली दिशा दाखवण्याचं काम करतात. आणि यांचं आपण जे ऋण आहे ते सात जन्मी देखील फेडू शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आणि त्यामुळे महायुतीच्या सरकारच्या विचारांचे बीज शुद्ध आहे आणि तुम्ही देखील आपल्या विकासाच्या वारीमध्ये सगळ्यांनी सामील झालं पाहिजे आणि हेच माझी भावना आहे. आणि त्यामुळे मी मुद्दाम या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचे नाव घेईन. त्यांच्या स्वप्नातली भारताची विकासाची जी काय गोमटी फळं आहेत ती जी काय राज्याला आपल्या जी काय केंद्र सरकारकडून भाई तिकडूनही आपल्याला मदत मिळते, कारण शेवटी राज्य सरकार काय आम्ही आमच्यासाठी काय मागत नाही, या राज्याच्या विकासासाठी मागतोय, या राज्याला प्रगतीपथाकडे नेण्यासाठी मागतोय. म्हणून आपण काही योजना ज्या केंद्राच्या आपल्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, आपल्या लखपती दिदींसाठी अनेक योजना ज्या आहेत आज खूप मोठ्या प्रमाणावर या राज्यातल्या गरिबीतून अनेक लोकांना वरती काढण्याचं काम, पस्तीस कोटी लोकांना गरिबीतून हा गरिबी दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं कामही केलं. शेवटी हे समाजसेवा आहे आणि त्यामुळे हा पुरस्कार जो आहे सभापती महोदय हा मला कोणत्याही पदापेक्षा खूप मोठा आहे हे मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो. आणि विठ्ठलाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की या पुरस्काराचा सन्मान राखण्याचा राखण्यासाठी बळ, आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना प्राप्त होऊ दे. वारकरी संप्रदायाच्या सेवेसाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत आणि सदैव कटिबद्ध राहू अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि माझ्या हातून अधिकाधिक सेवा, जनसेवा घडत राहो आणि आजवर जसं तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं तसंच सहकार्य या पुढेही मिळत राहो, प्रेम मिळत राहो, ते अधिक वृद्धिंगत व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संसदीय.